हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर बघा, नवरात्रीची जी साफसफाई होती ना ती सगळी साफसफाई झालेली आहे. घर साफ करणे, कपडे धुणे, भांडी वगैरे सर्व काही. आणि आज आहे सर्व पितृ अमावस्या. तर आज मी घरातील जो देव्हारा आहे ना तो सर्व स्वच्छ करून घेतला. देवाच्या मूर्त्या ज्या आहेत किंवा कलश, पूजेसाठी जी काही भांडी लागणार आहेत ती सर्व पितांबरीने स्वच्छ घासून घेतली आजच, कारण उद्या बघा घटस्थापना करायची आहे. त्यामुळे उद्याची पूजा करण्यातही भरपूर वेळ जाणार आहे. त्यामुळे अर्धी तयारी मी आजच करून घेतली, मग देव्हारा वगैरे स्वच्छ करून, म्हणजे उद्या पटकन देवपूजा करून घट बसवता येतील. आमच्या कुटुंबामध्ये ना आम्हीच मोठे असल्यामुळे सर्व रीतिरिवाज जे आहेत ते आम्हाला पाळावे लागतात. जसं की गौरी गणपतीसुद्धा आमच्याकडेच असतात आणि घटस्थापनासुद्धा मी इथेच करते, नवरात्र वगैरे. आणि आता जवळजवळ आठ नऊ वर्ष झाले मी हे सर्व करते, त्यामुळे एवढं काही अवघड वाटत नाही, फक्त थोडीशी धावपळ होते एवढंच. देवपूजा झाल्यानंतर लगेच मी स्वयंपाकाला सुरुवात केली. दुपारचा आणि रात्रीचा स्वयंपाक आहे ना आजचा, तो मी एकत्रच करून घेतला. आज दालबट्ट्या बनवणार आहे, तर हे सर्वांच्या आवडीचं जेवण असल्यामुळे मी जास्तीचंच बनवून घेतलं, जेणेकरून संध्याकाळी इतर काही कामं करता येतील. दालबट्ट्यांची डिटेलमध्ये रेसिपी ना मी याआधी एका व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे, त्यामुळे इथे जास्त काही मी एक्सप्लेन केलेलं नाही. जेव्हा आपण घरामध्ये घटस्थापना करतो ना तेव्हा त्यासोबतच अखंड दिवा देखील प्रज्वलित केला जातो. नऊ दिवस न विझता हा दिवा अखंड तेवत ठेवायचा असतो. पण जर तुमच्याकडे घट बसत नसतील, म्हणजे गावी बसत असतील, तुम्ही इथे बसवत नसाल तरीसुद्धा अखंड दिवा मात्र तुम्हाला जर इच्छा असेल तर तुम्ही प्रज्वलित करू शकता. जर तुम्हाला त्याचे नियम वगैरे माहीत नसेल, अगदी तुम्ही नवे असाल तर अगदी थोडक्यात मी माहिती सांगते. उद्या किंवा परवा डिटेलमध्ये त्याचा व्हिडिओ जेव्हा मी दिवा प्रज्वलित करेल ना तेव्हा दाखवेलच, पण आज थोडक्यात माहिती सांगते. तुम्हाला जर फक्त अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे तर त्यासाठी चौरंगावर किंवा पाटावर लाल वस्त्र टाकायचं आहे. पाट स्वच्छ करायचा, मग त्याच्यावरती लाल वस्त्र टाकायचं आणि त्याच्यावर तांदळाने अष्टदल कमल काढायचं आहे. अगदी सोपं आहे, तुम्ही यूट्यूबवर वगैरे बघितलं ना तर अष्टदल कमल दाखवतील, तर तसं काढायचं आहे. त्याच्यावरती हळद कुंकू व्हायचं आहे आणि शेजारीच थोडीशी तांदूळ टाकून त्याच्यावरती गणपती म्हणून एका सुपारीची स्थापना करायची आहे, गणपतीची पूजा करायची आहे. त्यानंतर जो अखंड दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे ना तो अष्टदल कमलावरती ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये आपण आधी लक्षात ठेवायचं की जी वात टाकणार आहोत ती नऊ दिवस पुरेल एवढी वात आपल्याला लांब बनवायची आहे. आणि या दिव्यासाठी तेल कोणतं वापरायचं तर तिळाचं तेल तुम्ही वापरू शकता किंवा तुपाचाही वापर तुम्ही करू शकता.
हा दिवा प्रज्वलित करताना किंवा जर तुम्ही घट बसवत असाल तर घटस्थापना करताना देवीच्या कोणत्याही मंत्राचा तुम्ही निरंतर जप करत राहायचा आहे किंवा तुमच्या कुलदेवीचा एखादा मंत्र असेल तर तो सुद्धा तुम्ही यावेळेस उच्चार करू शकता. आता हा दिवा प्रज्वलित करण्यापूर्वी आपण हात जोडून मनोमन देवी मातेची प्रार्थना करायची आहे की नऊ दिवसांमध्ये जर माझ्याकडून चुकून काही चुका झाल्या तर मला माफ कर, माझ्या चुका पदरात घे. आणि त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि बघा, नऊ दिवसांमध्ये जर चुकून वात वरती घेताना किंवा वातीची काजळी काढताना तुमच्याकडून दिवा विझला गेला तर कोणताही किंतु परंतु मनात न आणता आपण मनोभावे देवी मातेची हात जोडून क्षमा मागायची आहे की माझ्याकडून हा दिवा विझला आहे तर माझी काही चूक झाली असेल तर पदरात घे, मला माफ कर. बघा, देवी माता ही आपली आई आहे. आई आपल्या लेकरांच्या चुका नेहमीच पदरात घेते, त्यामुळे कोणतीही चिंता करायची गरज नाही किंवा काहीतरी अपशकून झाला असं वाटून घ्यायची काहीही गरज नाही. आपण देवीची प्रार्थना करून पुन्हा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर ही थोडक्यात माहिती जेवढी मला माहीत होती तेवढी मी तुमच्यासोबत शेअर केली. आणि आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेसहा. अंधार थोडासा होईलच थोड्या वेळात, पण आता मला आठवलं की गव्हाचं पीठ पूर्णपणे संपलेलं आहे, त्यामुळे पटकन गहू साफ करायला घेतले. हे आमच्या घरचेच गहू आहेत, त्यामुळे थोडासा कचरा असतो याच्यामध्ये, बारीक खडे असतात, सातू असतात, तर ते निवडायला ना खूप वेळ लागतो. जवळजवळ पाऊण तास माझा गेला हे चार पाच किलो दळण साफ करण्यासाठी. दुकानातून आपण जेव्हा आणतो ना तर ते बऱ्यापैकी साफ असतात, पण घरच्या गव्हामध्ये थोडाफार कचरा येतोच. असो, दळण करून माझं झालेलं आहे. तर मी घटस्थापना कशा प्रकारे करते, कोणत्या नियमांचं मी पालन करते याचा व्हिडिओसुद्धा उद्या तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.